नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol kabaddi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी पर्व अकरा खेळाडूंच्या लिलावाची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. प्रो कबड्डी लीगच्या अकराव्या पर्वाच्या खेळाडूंच्या लिलावाची तारीख आता निश्चित करण्यात आली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लिलावाची तारीख, स्थान याबद्दल सर्व माहिती जाणून घेणार आहोत. kabaddi प्रेमी असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. तर मग चला सुरुवात करूया आपल्या नवीन व्हिडिओला. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. प्रो कबड्डी पर्व अकरा खेळाडूंचा लिलाव. हा लिलाव पंधरा व सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे होणार असून या लिलावामध्ये विविध संघांना आपल्या संघाचे बळकटीकरण करण्यासाठी नवे खेळाडू खरेदी करण्याची संधी मिळणार आहे. या लिलावामध्ये आपल्याला अनेक मोठे खेळाडू पाहायला मिळणार आहेत. मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा. kabaddi क्षेत्रातील सर्व महत्त्वाच्या अपडेटसाठी आत्ताच आमच्या Bol kabaddi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.